जय शिवराय शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि तो शेतकऱ्याच्या संबंधित आहे आणि त्या निर्णयाबद्दल आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घ्यायची. काल केंद्रीय मंत्रिमंडळाची श्री पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये महत्त्वाचा एक निर्णय घेण्यात आला. प्रधानमंत्री कृषी धनधान्य योजनेला मंजुरी देण्यात आलेली आहे. आता या योजनेमध्ये नेमकं शेतकऱ्यांचा काय फायदा होणार, शेतकऱ्यांना कोणत्या योजना राबवल्या जाणार आणि यामधून शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढणार हे सविस्तर बघा. तत्पूर्वी एक शेतकरी मित्रांनो आपल्याला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या Venuganga टेक या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेला मंत्रिमंडळाची मंजुरी. 100 जिल्ह्यामध्ये कृषी आणि संलग्न क्षेत्रांचा झपाट्याने विकास. नवी दिल्ली 16 जुलै 2025चा हा निर्णय आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेला 6 वर्षाच्या कालावधीसाठी मंजुरी मिळाली. या योजनेचा प्रारंभ 2025-26 पासून 100 जिल्ह्यात होणार आहे. ही योजना नीती आयोगाच्या आकांक्षी जिल्हा कार्यक्रमावर आधारित असून कृषी आणि पूरक संलग्न क्षेत्रावर लक्ष केंद्रित करणारी पहिलीच योजना आहे. कृषी उत्पादकतेत वाढ करणे, पीक वैविध्य आणणे, शाश्वत कृषी पद्धतींचा वापर करणे, पंचायत आणि ब्लॉक पातळीवर काढणीनंतर साठवण क्षमतेत वाढ, सिंचन सुविधा सुधारणे तसेच दीर्घकालीन आणि अल्पमुदतीची कर्जे सहजपणे उपलब्ध करणे ही या योजनेची उद्दिष्टे आहेत. या योजनेअंतर्गत 100 जिल्हे विकसित करण्याची तरतूद 2025-26च्या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. ही योजना 11 विभागामधील 36 विद्यमान योजना, इतर राज्य योजना आणि खाजगी क्षेत्रासह स्थानिक भागीदारीमध्ये राबवली जाईल. कमी उत्पादकता, पीक घेण्याची वारंवारता कमी असणे आणि कमी कर्ज वितरण या 3 प्रमुख निर्देशांकाप्रमाणे 100 जिल्हे योजना अंमलबजावणीसाठी निवडले जाणार आहेत. प्रत्येक राज्य केंद्रशासित प्रदेशातील जिल्ह्यांची संख्या, लागवडीखालचे एकूण क्षेत्र आणि ऑपरेशनल लँड होल्डिंग, शेतीसाठीची भूधारकता यांच्या प्रमाणावर ठरेल. मात्र प्रत्येक राज्यातून किमान एक जिल्हा निवडला जाईल. या योजनेचे प्रभावी नियोजन, तिची अंमलबजावणी आणि त्यावर देखरेखीसाठी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर समित्या स्थापन केल्या जातील. जिल्हा धनधान्य समितीकडून जिल्हा कृषी आणि संलग्न उपक्रम योजनेला अंतिम स्वरूप दिले जाणार आहे. प्रगतशील शेतकरी देखील या समित्यांचे सदस्य असतील.
पीक विविधता, पाणी आणि मृद आरोग्याचे संवर्धन, शेती आणि संलग्न क्षेत्रातील स्वयंपूर्णता तसेच नैसर्गिक आणि सेंद्रिय शेतीचा विस्तार या राष्ट्रीय उद्दिष्टांच्या धर्तीवर जिल्हा योजना आखल्या जाणार आहेत. प्रत्येक धनधान्य जिल्ह्यात कामगिरीविषयीच्या 117 प्रमुख निकषानुसार योजनेच्या प्रगतीचे निरीक्षण दरमहा केले जाईल. जिल्हा योजनांचा आढावा घेऊन नीती आयोग मार्गदर्शनही करेल. याशिवाय प्रत्येक जिल्ह्यासाठी नियुक्त केलेले केंद्रीय नोडल अधिकारी नियमितपणे योजनेचा आढावा घेतील. या 100 जिल्ह्यामधील निर्धारित फलनिश्चित सुधारणा झाली तर प्रमुख कामगिरी निर्देशांकांच्या तुलनेत देशाच्या एकूण सरासरीत वाढ होईल. या योजनेमुळे उत्पादकता वाढेल, शेती आणि संबंधित क्षेत्रात मूल्यवर्धन होईल, स्थानिक पातळीवर उपजीविकेची साधने निर्माण होईल, त्यामुळे देशांतर्गत उत्पादन वाढेल आणि आत्मनिर्भर भारत हे लक्ष्य साध्य होईल. या 100 जिल्ह्यांच्या निर्देशांकात सुधारणा होत असताना राष्ट्रीय निर्देशक आपोआपच सुधारतील. आता मित्रांनो, यामध्ये आपले कोणकोणते 100 जिल्हे घेण्यात येणार आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.